स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वापस आपण ब्लॉग चालू केले काही तीन चार हप्त्यानंतर, म्हणजे दोन तीन महिनेच झाले समजा. तर आता आपण चाललो आहे जिमला, म्हणजे आज पप्पाचा बड्डे आहे, तर त्याचा स्पेशल ब्लॉग बनला. आता कॉन्टेंट काही भेटत नव्हता म्हणून चला आता जिमला जाऊ, मग भेटू तुम्हाला. काही आता आपण जिममध्ये आलेलो आहे आणि हे जिम आहे, म्हणजे आता माझं वॉर्मअप करून झालेलं आहे. आता आपण आज लेग डे आहे, आज लेगची वाट लागणार आहे, तर जास्त हेवी नाही उचलणार आहे आज, जरा कमीच उचलू आणि लेग डे पुरं करू आपण. तर आता लेग डेसाठी पहिले स्क्वॉट्स मारू, मग मशीन मारू आपण. तर आता तर आता या मशीनवर आपण स्क्वॉट्स मारू. तर आता हे पहिले बेंच काढावं लागेल आणि हे मशीन आहे, याच्यावर स्क्वॉट मारू शकतो. आणि मॅन्युअलमध्ये मारलं असतं पण मॅन्युअलसाठी जागा नाही आहे बरोबर, आणि आपल्या सपोर्ट पार्टनर बी कोणी नाही आहे आता इथं, सगळी जिम खाली आहे पुरी आता. तर म्हणून आता आपण मशीनवरच मारणार आहोत. आता आपण बेंच काढून घेतला आहे. आता याच्या प्लेट्स टाकू. आता याच्या प्लेट किती लागली आहे, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि अडीच सतरा, साडेसतरा, हे दोन साडेसतरा आहे. इथं पस्तीस किलो आहे म्हणजे दोघी मिळून. तर आता याच्यातून पाच पाचचे काढतो आणि मग याच्या वॉर्मअप सेट मारू दहा दहा किलोने, म्हणजे वीस किलोचा पुरा होईल. वीस नाही चोवीस होईल वाटते, नाही पंचवीस होईल. हां, अडीच अडीचच्या पण लागल्या आहे ना, तर म्हणून आता पंचवीसनी आपण वॉर्मअप सेट मारू, वॉर्मअप सेट पंचवीस के जीने. तर ठीक आहे, मग एक एक प्लेट काढून घेऊ आता याच्यातून. हे इथं ठेवून देऊ. आणि हा आपला सेटअप बनला आहे. हे एक पाच किलोचा डंबल, एक अडीच किलोचा डंबल आपला सेटअप आहे. आता याच्यातून ब्रेक काढू. हे इथं. तर आता मी आपल्या सेटअपमध्ये इथं मोबाईल ठेवून देतो आणि मग तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे. याला फोल्ड करून आपण मारू, मान तशी पण हे होईल. वॉर्मअप सेट मारले आहे. आता याचे पुढचे जे हे होतील तर ते मी फास्टमध्ये घेणार आणि सगळ्याची दहा बारा असेच मारणार आहे, एक दोन मारणार नाही, पण तुम्हाला दिसले तर एक दोन दिसेल. तर आता याच्यात अजून प्लेट लावू.
आता दोघीकडून पाच पाचचे लावले, आता पाच पाचचे याने मारू. कॅमेरा पण बरोबर ठेवावा लागतो, वाटते जरा असा ठेवायला पाहिजे. हां ठीक आहे. आता इथं लावले आहे दहाचे, दहाचे, अडीचचे, दहा दहा अडीच. आता हे काय, आता याला मारू. आणि हा हे फास्ट फॉरवर्ड होणार आहे सगळे, तर मग त्याच्यात फास्टमध्ये दिसेल तुम्हाला. आता पंचेचाळीस झाले आहे, पंचेचाळीसशे. आता याच्यात अडीच अडीचच्या दोन दोन मारू. आणि हा याच्यात मधात रेस्ट घेतोय, पण त्या रेस्टचा मी कट केला आहे भाग, तर तेवढा वाढणार नाही. त्याच्यात अडीच अडीचच्या दोन म्हणजे पन्नास किलो. चलो आता हे आहे अडीच अडीच किलोचे. तर आता इथून पन्नास किलो, पन्नास किलो झाले स्क्वॉट्स. त्यानंतर दुसरे घेऊ, कारण आज जास्त लाईट वेटच मारणार, आज जास्त घेणार नाही आहे, म्हणून मी जास्त सेट मारतो याचे, नाही तर जास्त सेट नाही मारत मी, फक्त दोन का तीनच मारतो. चला मग घेतला याची पोझिशन बरोबर. हां, तुम्हाला पायाची पोझिशन किंवा वेगळी दिसू शकते, कारण लोक साईड अँगलने करतात आणि मी समोरून करतोय, तर त्याच्यात दिसू शकते.
तर आता आपले स्क्वॉट्स मारून झालेले आहे. आता आपण इथून या मशीनकडे वळू. लेग लेगची मशीन आहे, हे हॅमस्ट्रिंगसाठी आहे. हां, याचा काही काढता येणार नाही कारण इथं हे आहे, तो काढता येईन वाटते. हां, हे बेंच आहे, याला इथं इथं सेट करून काढता येईन वाटतं असं. तर ठीक आहे, सेट करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तर मशीनमध्ये पाच दहा पंधरा वीस वीस किलो लागले. आता वीस किलोनीच सगळे पुरे करू. यांनीच हॅमस्ट्रिंग पण मारू आणि पुढचे लेग्सचे पण मारू, फक्त वीस किलोवरच. आणि ते बी दोन दोन सेट सगळ्यांचे मारू. चला, हे आपला कॅमेरा झाला सेटअप. जरासं पुढे. अरे अरे हां, इथं एक असा हे ठेवून देतो की पडणार नाही तो. जर तुम्हाला थोडासा तो टावेल दिसत असेल तर तेवढा करून घ्या. हा, हे आपले पाय सर्व सेटअप. बरं, तिसरा सेट बी पुरा कंप्लीट. आणि तुम्ही विचार करत असाल की एक सेट नाही आहे आणि हे स्लोमध्ये मारले मी, म्हणून स्लोमध्ये चांगलं पडते, मसलवर चांगला इम्पॅक्ट पडते, म्हणून स्लोमध्ये मारले मी. आणि वीस किलोनी स्लो स्लोमध्ये मारणं जरा कठीण जातं. फास्टमध्ये तर आपण अशी मारू शकतो बघा फास्टमध्ये. आणि हे हे एक दोन तीन चार, ह्याचं काही बरोबर नाही आहे ना ह्याच्यात, म्हणून स्लोमध्ये एक दोन, ह्याच्यावर पुरा ताण याच्यावर येतो, म्हणून स्लोमध्ये मारतो. आणि स्लोमध्येच मारायचं स्टार्टिंगला. आणि वीस किलोनी मारले.
आता हॅमस्ट्रिंगची बारी, आता त्याची आहे. चला मग आता हॅमस्ट्रिंग मारू. आता सेटअप या साईडने हलवा लागणार नाही. फक्त हे याचं असं आहे की हे पुढे मागे हलते, तर फक्त पायाला लागण्याची शक्यता असते, तर तेवढं सांभाळून करायला लागतं. मजा आली गाईज. पाय आता थरथर कापताय. अजून दुसरे स्क्वॉट्स पण लावणार आहे आणि काफ मारणं आहे आता. चला या सेटअपला आता हलवू आणि आता त्या साईडने जाऊ आणि आता स्क्वॉट्स पण मारणं आहे आणि काफ्स मारणं आहे. सगळ्यात रिस्की काम हे तर झालेला आहे आपला लेग वर्कआउट खतम. लेगमध्ये पंप पण आले आहे, बघू शकता.
एवढी भरली नाही, पण आहे जराशी. ट्रेनिंग चालू आहे, प्रोग्रेसमध्ये चालू आहे बॉडी. मला हा मसल जास्त वरती, हा खाली, नाही मसल इम्बॅलन्स व्हायला लागते. पॅन्ट नाही घालू शकत.
हाफ पॅन्ट घालून आलो असतो तर माहीत दाखवले असते, पण पायामध्ये कट्स जास्त आले, शरीरापेक्षा जास्त पायामध्ये कट्स. याच्यासाठी पोजिंग आणि बॉडी कंडिशन अशी आहे काही. इम्प्रूव्हमेंट होईल, थोडा वेळ लागेल पण इम्प्रूव्हमेंट होईल.
आता झालं आहे आपला लेग वर्कआउट. आता टी शर्ट घालतो लवकर आणि चला घरी जाऊ. तर गाईज आता दहा अकरा वाजले आहे आणि मी आता आंघोळ केली आहे आणि चहा नाश्ता केला आहे. आता या घरात आलो होतो अभ्यास करण्यासाठी आणि तुम्हाला चेंजेस पण सांगणार आहे, कारण एवढ्या हप्त्यापासून ब्लॉग नाही आले. तिथं ब्लॉगचं मी सांगतो की आता मी सकाळी जिमला जातो, मग अभ्यास करतो, मग रनिंगसाठी जातो आणि मग त्याच्यानंतर घरातले कामं असतात काही, लोळात जाऊन येऊ दे, मग ते सामान आणणं, म्हणून ते काही ब्लॉग पडत नाही आणि काही भेटत पण नाही असे कॉन्टिन्यूस काही. तरी एक दोन हफ्त्याच्या नंतर मी टाकायचा प्रयत्नच करीन, काही रोजच्या रोज संभव नाही आहे तरी. आणि हा एक घरामध्ये बदल झाला आहे, डबल बेड बनलेला आहे आणि पलंग या साईडने शिफ्ट केला आहे, म्हणजे पलंग असा शिफ्ट केला आणि ब बेड असा बनला आहे. याच्यावर फक्त आता हे सामान ठेवून दिलं आहे, कारण इथं गाद्या आणून ठेवत नाही तर त्यासाठी. तर मग इथं कोणी झोपत नाही आणि सोफा इथं आणून ठेवून दिला त्या घरातून आणि त्याच घरामध्ये झोपतो ना आम्ही. आता इथं मावणं आता पलंग आला आहे तर कोणी मावत नाही इथं, फक्त इथं दोन जण झोपता इथं, तर इथं झोपतो. तर आता एक बॅड न्यूज पण आहे की आपली मेली ती, तर ह्याच्यात मच्छी नाही आता आणि आता मच्छी आणून पण नाही, कारण बरोबर राहत नाही ते. त्या दिवशीच बघितली ती उलटी पडेल होती अशी आणि मग त्याच्यानंतर वारली. जाऊ दे, आता अभ्यासाला लागतो मी. चलो काहीच मग भेटू. पावसाळा चालू झाला आहे तर बारीक बारीकसा पाऊस पडू राहिला आता. इथं मनी प्लांट उगला वापस, तो पुरा सुकला होता तो.
सगळा पूर्णाचा पूर्ण मेला होता तो.
हम्म. हे येत आहे आणि हे झाड हे बघू शकता, हे झाले बॉडी बॉडी कंडिशन, झाडांची कंडिशन खूप मोठा झाले. हे हे फुलवालं फोकस घेत नाही माझं फुल हे आहे, या फुलावर हे फुलचं झाड आहे, हे वेल आहे. आणि हे हे जास्वंदाचं आहे का? हे बी जास्वंदच आहे ना. इथं पण जास्वंद आहे, इथं दोन जास्वंद आहे, एक लालवाला आहे आणि एक जर असं ऑरेंज टाईपचं आहे. हे ॲलोवेरा, हे दुसरं एक फुलाचं झाड आहे. आणि इथं पण हे असे, इथं पण हे दुसरं, हे बी फुलाचंच आहे का? हे बी फुलाचं आहे,
हा, गुलाबाचा आहे ना.
गुलाबाचं आहे का? हे? हे गुलाबाचं आहे वाटलंच तसं. आणि आता जरा जोरात जोरात पडायला लागला. हे बघा ओला झालाय पत्रा, असं मोबाईलमध्ये दिसत नाही वाटते. पाऊस चालू झाला हो, पावसाळा चालू झाला रे, पावसाळा चालू झाला मम्मी.
हे दिसत
नाही, असं बी दिसणार नाही
इथं दिसणार
ना.
बारीक बारीक.
जाऊ दे, पावसाळा चालू झाला, बस झालं तेवढं. चला मग गाईज, आता माझी रनिंग करून झालेली आहे आणि आंघोळ गिंघोळ केली. मग हे आणायला गेलतो, फोन चार्जिंगलाच होता तर म्हणून काही फोन नाही रेकॉर्ड नाही केला. हे चायनीज आहे. तर पप्पाला काही केक आवडत नाही आणि पप्पा काही कापत बी नाही, लय डाएट पाळता पप्पा, गोड गीड काही खाता नाही. तर एक बड्डे सेलिब्रेशन म्हणून हे आणलं आता. तर मग हे फक्त तीनच आहे, हे फक्त आमच्यासाठीच आहे. पप्पा हे बी नाही खाता, ते बी मैद्याचं साखरेचं सगळं बंद आहे. तर फक्त तर मग हे आमच्यासाठी पप्पाने दिलं ते हे घेऊन आलो मग मी. तर तीनच आहे. तर पप्पा हे बी खात नाही ना, साखर खाता ना मैद्याचा खाता ना काही, एकदम डाएट फुल पाडता. तर केक काही कापणार नाही आम्ही. तर ठीक आहे. हे बघा मम्मी इथं कपडे लावून राहिली. इथं सोफा तिकडे नेऊन ठेवला, इथं बसायला जागा नाही. हे
तर थोडे दिवस आहे.
हा हा तर चला मग भेटू नंतर मी.